नमस्कार मित्रांनो मित्रांनो दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होताच तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच लोकांना घरकुले मंजूर झाली आहेत. तर या लोकांना घरकुल कसे मंजूर झाले हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, तसेच तुमचे नाव या नवीन यादीमध्ये आले नसेल आणि तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या नवीन नियम अटी जाणून घेणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजनेची यादी कशी तयार होते, आपलं नाव यादीत येण्यासाठी काय करावं लागतं आणि नियम अटी काय आहेत ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्हाला अजून घरकुल मिळाले नसेल किंवा यादीत नाव आलं नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा, कारण असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनेलवर मिळत असतात. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी एक गोष्ट समजून घ्या, सध्या जी घरकुले लोकांना मंजूर झाली आहेत ही S C C C data लिस्टमधून मिळाली आहेत आणि ही जी S C C C data list आहे ही दोन हजार अकरामध्ये झालेल्या सर्वेमधील आहे. तसेच ज्यांचा दोन हजार अकरामध्ये सर्वे झालेला नव्हता त्यांचा ड प्रपत्र आवास प्लस म्हणून ग्रामपंचायतमार्फत दोन हजार अठरामध्ये सर्वे करण्यात आला होता. म्हणजेच ग्रामपंचायतमार्फत शासनाला लिस्ट तयार करून पाठवण्यात आली होती आणि या यादीमधून सुद्धा घरकुले दिली जात आहेत. मित्रांनो, ही प्रधानमंत्री आवास योजना देशातील सर्व जाती धर्मातील लहान मोठ्या प्रवर्गासाठी आहे. या योजनेमध्ये ज्या नियमअटी आहेत त्यामध्ये जो व्यक्ती पात्र ठरतो त्याला घरकुलचा लाभ दिला जातो. तर मित्रांनो, आता प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी त्याच्या नियमअटी काय आहेत त्या जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी हे आहेत नियमअटी. बघा, नंबर एक, लाभार्थ्याचे वय एकवीस वर्ष पूर्ण असावे किंवा एकवीस ते पंचावन्न वर्षापर्यंत असावे. नंबर दोन, लाभार्थ्याचे अगोदरचे घर हे पक्के नसावे. नंबर तीन, पूर्वी कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. नंबर चार, लाभार्थ्याकडे स्वतःचे आधार कार्ड असावे. नंबर पाच, लाभार्थ्याचे प्रति महिना दहा हजार किंवा दहा हजारपेक्षा जास्त इन्कम नसावे. तसेच नंबर सहा, लाभार्थ्याकडे कोणतेही चारचाकी वाहन नसावे. आणि नंबर सात, लाभार्थी हा सरकारी कर्मचारी नसावा किंवा त्याच्या घरामध्ये दुसरा कोणी व्यक्ती सरकारी सेवेत नसावा. तर मित्रांनो, या नियम अटींमध्ये जे व्यक्ती पात्र ठरतात त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल दिले जाते. आणि आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुमचं जर दोन हजार अकराच्या सर्वेमध्ये नाव नसेल किंवा दोन हजार अठरामध्ये झालेल्या आवास प्लस सर्वेमध्ये सुद्धा नाव नसेल तर तुम्ही या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलचा लाभ कसा घ्यायचा? तर मित्रांनो, आता लवकरच केंद्र सरकारच्या माध्यमातून सेल्फ सर्वे केला जाणार आहे. म्हणजेच लाभार्थ्यांनी स्वतःच घरकुल यादीमध्ये नाव देण्यासाठी ऑनलाईन माहिती भरायची आहे.
यामध्ये लाभार्थ्याचं पूर्ण नाव, आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, लाईव्ह फोटो आणि मोबाईल नंबर ही माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. आणि ही माहिती भरल्यानंतर तो व्यक्ती घरकुलसाठी पात्र आहे की नाही ते पुन्हा नंतर के वाय सीच्या माध्यमातून ठरवले जाईल. तेव्हा या सेल्फ सर्वेच्या माध्यमातून आता घरकुल योजनेचा लाभ न मिळालेल्या व्यक्तींना स्वतःच नाव नोंदणी करून घरकुल योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि मित्रांनो, हा सेल्फ सर्वे कसा करायचा या संदर्भात लवकरच आपल्या चॅनेलवर सविस्तर व्हिडिओ येणार आहे. तर अशा प्रकारे प्रधानमंत्री आवास योजनेबद्दलची ही महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. मित्रांनो, घरकुल योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तसेच इतर घरकुल योजनेसंदर्भातील व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर त्या व्हिडिओंची संपूर्ण प्लेलिस्ट तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी मिळून जाईल. तुम्हाला इतर घरकुल योजनेच्या माध्यमातून घरकुलचा लाभ घ्यायचा असेल तर ती प्लेलिस्ट नक्की चेक करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.